तर बघा काय माहिती आहे, केंद्र सरकारच्या निर्देशानुसार मतदान यंत्रणा अंतर्गत काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यासंदर्भात दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले आहे. एक आहे मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजे बी एल ओ. मतदान केंद्रस्तरीय अधिकारी बी एल ओ यांच्या मानधनामध्ये सुधारणा करण्यात आलेली असून आता त्यांना प्रतिवर्षी सहा हजारवरून बारा हजार रुपये इतकं मानधन वाढ करण्यात आली आहे. त्याचबरोबर त्यांना निर्धारित करण्यात आलेल्या क्षेत्रामध्ये मतदान पडताळणी करण्याकरता दिला जाणारा भत्ता एक हजार रुपये वरून दोन हजार रुपये, विशेष प्रोत्साहन भत्ता वार्षिक इतका वाढ करण्यात आली आहे. मतदान केंद्रस्तरीय अधिकारी पर्यवेक्षक बी एल ओ सुपरवायझर मतदान केंद्रस्तरीय अधिकारी पे पर्यवेक्षक बी एल ओ सुपरवायझर दरवर्षी बारा हजार इतके मानधन अदा केले जाते. आता सुधारित दरानुसार हे मानधन अठरा हजार रुपये इतकं करण्यात आलं आहे. सदरचे सुधारित मानधन भत्त्याचे दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून लागू करण्याचे निर्देश सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.